नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. हिवाळ्यामध्ये त्वचा ही कोरडी पडायला लागते किंवा काही व्यक्तींची त्वचा ही बाराही महिने कोरडी अशी राहते. तर ही त्वचा कोरडी होण्याचे काय कारणे आहेत आणि त्वचा कोरडी होऊ नये यासाठी आपण काय करायला हवे किंवा कोरडी असल्यास त्यावर काय घरगुती उपाय करू शकतो. ज्यांची त्वचा बाराही महिने कोरडी राहते अशांनी आपल्या आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा किंवा आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल करावा ज्यामुळे त्वचा ही स्निग्ध आणि तजेलदार राहील, याविषयी आज आपण संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम बघूया की कोरडी त्वचा होण्याची काय काय कारणे आहेत. ज्या वेळेला व्यक्ती उन्हामध्ये खूप जास्त प्रमाणात जातो त्यावेळेला देखील त्वचा ही कोरडी पडायला लागते. त्यामुळे हिवाळ्यातच नाही तर उन्हाळ्यात देखील व्यक्तींची त्वचा ही कोरडी पडू शकते. जास्त थंड वातावरणामध्ये देखील चेहऱ्याला, त्वचेला काहीही कव्हर न करता जर बाहेर पडलो तरी देखील त्वचा ही कोरडी पडायला लागते. सतत एसीचा वापर करण्यामुळे देखील त्वचा ही कोरडी पडते. सतत जेव्हा आपण एसीमध्ये राहतो त्यावेळेला आपल्याला घाम हा येत नाही आणि घाम येण्यामुळे आपल्या त्वचेवरील स्निग्धता ही टिकून ठेवायला मदत होत असते. घामामुळे त्वचा स्निग्ध राहत असते, परंतु एसीमध्ये आपण सतत राहिल्यामुळे त्वचेला घाम येत नाही आणि त्वचा ही कोरडी पडायला लागते. अयोग्य प्रकारचा साबण वापरल्याने देखील त्वचा कोरडी पडायला लागते. आपली त्वचा ही ॲसिडिक अशी असते आणि साबण ही अल्कलाईन नेचरची असते आणि ज्या वेळेला आपण जास्त अल्कलाईन नेचरच्या साबण ह्या वापरत असतो त्यावेळेला त्वचेची जी ॲसिडिटी आहे, ॲसिडिक नेचर आहे, हे कमी व्हायला लागते आणि त्वचा ही कोरडी पडायला लागते. स्नान करण्यासाठी खूप जास्त उष्ण पाणी किंवा खूप जास्त थंड पाणी वापर केल्यास देखील त्वचा कोरडी पडते. त्वचेला स्निग्धता मिळण्यासाठी देखील काही आहार घटक आहे आणि असे असे आहार घटक आपल्या आहारामध्ये जर कमी प्रमाणात असेल तेव्हा देखील त्वचा कोरडी पडत राहते. शरीरामध्ये तीन दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. या तीनही दोषांपैकी जेव्हा वातदोषाचे प्रमाण वाढते त्यावेळेला देखील त्वचा ही कोरडी पडायला लागते किंवा वातप्रधान प्रकृती ज्या आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे त्यांची मुळातच त्वचा ही कोरडी अशी असते. अशा व्यक्तींनी जास्त त्वचेची काळजी करणे आवश्यक आहे. अशा व्यक्तींची त्वचा ही बाराही महिने कोरडी अशी राहते. तर अशा प्रकारे ही विविध कारणे आहेत त्वचा कोरडी होण्याची. मग आता यावर काय करावे हे बघूया.
त्वचेला नैसर्गिकरित्या घाम येण्यासाठी धावणे, पळणे, चालणे, झुंबा, जिम, योगा कोणत्याही प्रकारचा व्यायाम हा अर्धा ते पाऊण तास करणे दररोज करणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला त्वचेला घाम येतो आणि त्वचेला घाम आल्यास त्वचा ही स्निग्ध राहते. शरीरासाठी अशा प्रकारचा साबण वापरणे ज्याचा पी एच हा खूप कमी प्रमाणात आहे. शक्यतोवर आयुर्वेदिक साबण किंवा उटण्याचा वापर हा आपण स्नानासाठी करावा. त्रिफळा चूर्णाचा वापर देखील स्नानासाठी आपण करू शकतो. स्नानापूर्वी अर्धा तास चेहऱ्याला, हातापायांना तीळ तेल किंवा खोबरेल तेलाच्या साहाय्याने मालिश केल्यास हे तेल शरीरामध्ये मुरल्या जाते आणि अर्धा तासानंतर कोमट पाण्याच्या साहाय्याने स्नान करावे. असे केल्याने त्वचेमध्ये स्निग्धताही टिकून ठेवली जाते. दररोज रात्री झोपताना तुपाच्या साहाय्याने किंवा खोबरेल तेलाच्या साहाय्याने चेहऱ्याला मसाज करावी. हलक्या हाताने मसाज करून त्यामध्ये तूप किंवा खोबरेल तेल हे मुरवावे आणि सकाळी उठल्यानंतर साध्या पाण्याच्या साहाय्याने चेहरा धुवून घ्यावा. कुणाला रात्रभर जर तूप किंवा तेल लावून झोपणे आवडत नसल्यास आपण दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्यावा. आठवड्यातून एकदा अभ्यंग स्नान करावे. अभ्यंग स्नान म्हणजे काय, तर तेलाच्या साहाय्याने शरीर अवयवांची मसाज करणे आणि अर्ध्या तासानंतर उटण्याच्या साहाय्याने स्नान करणे. अभ्यंग स्नानाचे काय फायदे आहेत याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. तसेच उटणे कसे बनवावे, घरी कसे बनवावे याविषयीचा देखील व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. रात्री झोपताना तळपायांना जर तीळ तेल किंवा इतर कोणत्याही तेलाच्या साहाय्याने मालिश केल्यास त्वचेमध्ये स्निग्धताही टिकून ठेवली जाते. हे सर्व उपाय झाले बाह्यतः करण्याचे, परंतु शरीराच्या आतून देखील शरीराला, त्वचेला स्निग्धताही मिळाली पाहिजे. मग अशा वेळी आपल्या आहारातूनच त्याची पूर्तताही होत असते. त्यामुळे त्वचा स्निग्ध राहण्यासाठी आहार देखील आपला तशा प्रकारचा असायला हवा. त्यासाठी आहारामध्ये तीळ, शेंगदाणे, जवस, बदाम यांचा समावेश भरपूर प्रमाणात करावा. हे विविध चटण्यांमार्फत आपण आपल्या भोजनामध्ये घेऊ शकतो.
दूध, तूप, लोणी, ताक, पनीर हे जे दुधापासून बनलेले पदार्थ आहेत यामध्ये स्निग्धता खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे आपल्या त्वचेची स्निग्धता टिकून ठेवण्यासाठी देखील आपल्या आहारामध्ये यांचा समावेश असणे गरजेचे आहे. व्हिटॅमिन ई हे त्वचेसाठी अतिशय उपयुक्त असे असते. पालेभाज्या, फळे यांमार्फत आपल्याला व्हिटॅमिन हे मिळत असते. त्यामुळे पालेभाज्या, फळे यांचा समावेश देखील आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात करावा. ज्यांची वात प्रकृती आहे अशांची बाराही महिने त्वचा ही कोरडी राहत असते. अशा व्यक्तींना जास्त काळजी घेणे गरजेचे आहे. अशा व्यक्तींना घाम देखील खूप कमी प्रमाणात येतो. त्यामुळे त्वचेवरून लावण्यासाठी त्यांनी तीळ तेल, खोबरेल तेल यांचा समावेश करावा. तसेच आहारात देखील स्निग्ध अंश असणारे पदार्थ जे मी आत्ताच सांगितले यांचा समावेश आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात करावा. म्हणजे त्वचेतील स्निग्धता ही टिकून ठेवायला मदत होते. वातप्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा सगळ्यांनीच कोरड्या आहाराचे सेवन कमी प्रमाणात करावे. तर अशा प्रकारे त्वचा कोरडी होण्याची अनेक कारणे आहेत. काही प्रकृती देखील आहेत की ज्यांची त्वचा ही कोरडी राहते. त्यामुळे आपण आपल्या आहारात, दिनचर्येत बदल करून आपण आपली त्वचा स्निग्ध ठेवायला मदत करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.